नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्स साठी दिलेल्या बेल ऐकून वर प्रेस करा लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा डॉक्टर बाबासाहेबांना विविध पक्षाचे नेते आणि सामाजिक संघटना यांच्या वतीने अभिवादन देशभरातच नव्हे तर जगातील एकशे बावन्न देशात ज्यांची जयंती साजरी केली जाते ते मानवतेचे समतेचे आणि लोकशाहीचे पुरस्कर्ते स्वतंत्र भारताचे घटनाकार कायदेमंत्री मंजूर मंत्री आणि देशातील कोट्यवधी जनतेचे उद्धारकर्ते म्हणून ज्या महामानवांची ओळख असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्धवंदना धम्मवंदना संघवंदना घेऊन सर्व मान्यवरांनी पंढरपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले यावेळी विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील मनसेचे दिलीप धोत्रे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले संदीप मांडवे अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी आजी माजी नगरसेवक भगीरथ भालके त्यांचे सर्व पदाधिकारी सहकारी आणि विविध पक्षाचे संघटनांचे पदाधिकारी तसेच आय आठवले गटाचे राज्य संघटन सचिव पश्चिम महाराष्ट्र नेते आपासो जाधव हो, युवक नेते दीपक चंदन शिवे अॅडव्होकेट कीर्तीपाल सरोगोल माजी नगराध्यक्षा श्रीमती उज्ज्वला भालेराव बँकेचे माजी अध्यक्ष नागेश भोसले माजी उपनगराध्यक्ष इब्राहिम बोहरी माजी नगरसेवक सुजित सरोगर अरविंद कांबळे क्रांती मंचाचे संस्थापक सिद्धार्थ जाधव अध्यक्ष प्रशांत लोंढे सचिव स्वप्नील गायकवाड तसेच पंढरी सत्यताचे संपादक दत्ता पाटील पत्रकार विनोद पोद्दार बाहुबली जैन मध्यवर्ती जयंती समितीचे अध्यक्ष अमित कसबे आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते यावेळी रामचंद्र सर्वदे यांच्या ठिंगी साप्ताहिक जयंती विशेष अंकांचे प्रकाशन आणि रवी शेवडे यांनी गायलेल्या विनोद शेंडगे यांनी संगीतबद्ध केलेल्या आला भीमराव जन्म आला या गीताचे पोस्टर प्रशांत परिचारक आणि सर्व मानवमान्यवरांच्या हस्ते लाँच करण्यात आले शेवटी जयंतीच्या पर प्रशांत परिचारक यांनी मनोगत व्यक्त केले या देशाच्या राज्यघटनेचे निर्माते या देशाचे पहिले कायदा मंत्री कामगार मंत्री या देशातले अर्थतज्ञ प्रभास्पक अशा अनेक विविध अंगे पूर्ण असणाऱ्या अशा एका महामानवानी या देशाला राज्यघटना दिली आणि त्या राज्यघटनेनुसार आज गेली पंच्याहत्तर वर्ष हा देश आपलं मार्गक्रमण करीत आहे जगातल्या चौऱ्या तीन महासत्तामध्ये जाण्याचं स्वप्न आपण बघतो आणि हे सगळं उभं करण्याचं ज्या मोठ्या प्रमाणानं जातं त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा सिंहाचा वाट आहे किंवा त्यांच्या या कार्याच्या मूर्तीला त्या आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी पवित्र अभिवादन करतो बाबासाहेबांना अपेक्षित असलेला समाज त्या देशात निर्माण करण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं अशीच या निमित्ताने सगळ्यांना प्रार्थना करतो मध्यवर्ती मध्यवर्ती जयंती समारोह मंडळाची अपेक्षा आणि त्यांच्या सगळ्याच मनापासून धन्यवाद देतो आणि जय हिंद जय जय महाराज पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज हा तुमची साथ आमची